लाड कर करू पण कर पिल्लू लाड वेदूत जा तू पण लाड कर नाही काय नाही कर करू लागली कशाची भीती वाटली म्हशीची भीती वाटायली मातीची भीती वाटतीये चप्पल घाल ना बाई मम्मी वेदू असं खाली खुरपायचं असं असं खुरपायचं मग खायची माती भेटते या। का वेदू भेटले खायची माती कुठे बे खाऊ नको येशू येशू असं खाली बसून असं खुरप हे बघा असं असं खुरप बस खाली माती भेटते खायची माती भेटते हा बसल्यावर खड्डा कर आशा, आशा, बस खाली कर, कर। दिसली का खायची माती भेटली भेटली का खायची माती हा हा मग कर इकडे बघा खुरपलं का हा खायची माती भेटली नाही भेटली ते तिथं फुल हे बघ हे फुल हे कुठे जायचं हात दिला मी ये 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 घे वेदू कापूस तोड बाई दादीला कापूस घे भाई ह्या दोघी नुसतं पानं तोडण्यासाठी आले कॉम्पिटिशन लागली कापसाच्या कापसात तोडायचं हेच पानाची दोघींना पानच पाहिजे येशू येशू बघा दोघी पान तोडत पण कापूस तोडे ना कोण जास्त कापूस घेणारे येशू का वेदू येशू का वेदू कापूस तोडणारे तोड मग कोण घेणारे कापूस घ्या मग चला येशू तुला नको कापूस जे त्याच्यात काय येशू ते पण काय आहे तुझ्या हातात काय काय त्याला काय म्हणतात काय कापूस म्हणतात काय म्हणतात येशू काय गजीकडे गाडीत बसून जायची तुला कोणाकडे जायचं रेल्वेत बसून मम्मीच्या बावला जायचो आजी कडे जायचो येशू दादीला काय नेणार तू पान पानाने काय करणार आहे दादी तू काय नेणार दादीला कापूस काय नेणारे नाही नाही हा घे हे बघ इकडे आहे इकडे येशू इकडे हा घे काय करते येशू तू काय येते येशू काय येते हा काय काय येते काय कापूस तू कापूस वेचायला शेतात आली किती वेचला ग काय करायला आली ग शेतात तू का करायला मग असं कापूस कापूस वेचायला आली असं करायला आली लाड कर यश तू पण कर पिल्लूला लाड वेदूत जा तू पण लाड कर नाही काय नाही करेश छोट लागली कशाची भीती वाटायली म्हशीची भीती वाटायली मातीची भीती वाटते ये चप्पल घाल ना बाई असाली खुरपायच असं असं खुरपायचं मग खायची माती भेटते भेटली का वेदू भेटले खायची माती कुठे बाय खाऊ नको येशू येशू असं खाली बसून असं खुरप हे बघा असं असं खुरप बस खाली माती भेटते खायची माती भेटते हां खाली बसल्यावर इथं खड्डा कर असं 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 बस खाली बस खाली कर कर? दिसली का खायची माती भेटली भेटली का खायची माती हा हा मग कर इकडे बघा खुरपलं का हा खायची माती भेटली

कॉम्पिटिशन लागली कापसाच्या कापसात तोडायचं तर हेच पानाची दोघींना पानच पाहिजे येशू येशू बघा दोघी पानं तोडताय पण कापूस तोडे ना कोण जास्त कापूस घेणारे येशू का वेदू येशू का वेदू कापूस तोडणारे तोड मग कोण घेणारे कापूस घ्या मग चला येशू तुला नको कापूस जे त्याच्यात जिजी अजून काय येशू ते पण काय आहे तुझ्या हातात काय आहे काय त्याला काय म्हणतात काय कापूस म्हणतात काय म्हणतात येशू काय ग आजीकडे गाडीत बसून जायची तुला कोणाकडे जायचं रेल्वेत बसून मम्मीच्या गोवाला जायचो आजी कडे जायचो येशू दादीला काय नेणार आहे तू ने पान पानाने काय करणार आहे दादी तू काय नेणार दादीला का ने कापूस काय नाही हा हे बघ इकडे आहे इकडे येशू इकडे हा घे काय करते येशू तू काय येते येशू काय येते हा काय काय ते काय तू कापूस वेचायला शेतात आली किती वेचला काय करायला आली ग शेतात तू का करायला कापूस वेचायला आली असं करायला आली